नमस्कार यू ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की काल रात्री मुहनगर मध्ये एक घटना घडली दोन मित्रांमध्ये काही कारणास्तव भांडण झालं आणि त्या भांडणाचं रूपांतर आपन या ठिकाणी आपण पाहिलं की प्रचंड मारामारी एकमेकांसोबत झाली त्याचे सीसीटीव्ही फुटेज देखील व्हायरल झाले सदर घटना ही मुकुंदनगरमध्ये घडली आणि याच ठिकाणी ती घटना घडली होती आपण सविस्तर ज्या वेळेस या घटनेची माहिती घेतली आपण पाहिलं की काही वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून ही बातमी प्रसारित करण्यात आली याच्यामध्ये असं जाणवतंय की हा प्लॅनिंगने झालेला मर्डर आहे परंतु मुकुंदनगर परिसरात ही जी घटना घडली ही निवळ एक घटना होती आपण पाहिलं जर आपण ह्याची पार्श्वभूमी पाहिली जे झशान खान होता आणि ज्याच्या हातून ही घटना घडली हे दोघ मित्र होते आणि त्या पलीकडे हे दोघं एकमेकांचे नातेवाईक देखील असल्याची माहिती सध्या मिळत आहे आपण जर ही घटना पाहिली तर दोघेही दोघेही परप्रांतीय होते दुसऱ्या राज्यातून पोट किंवा कामधंदेनिमित्ताने मुकुंद नगर मध्ये राहत होते आणि ह्या ही जी घटना आहे एकंदरीत ही काल रात्रीच्या सुमारास घटली आणि जो झिशान खान होता त्याचा सकाळी सा, उपचारादरम्यान उपचारा दरम्यान मृत्यू झालेला आहे आपण जर सीसीटीव्ही फुटेज पाहिलं तर मध्ये चेष्टा मस्करी सुरू होती आणि त्याचच रूपांतर नंतर भांडण मध्ये झालं आणि भांडणचं नंतर त्यांच्यामध्ये मा मारामारी झाली आणि कुठेतरी ज्याचा मृत्यू झालाय जिशान खान याला जास्त दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला आपण जर पाहिलं तर काही वृत्तवाहिन्यांवरती चुकीची माहिती प्रसारित केली जाते ज्याच्यामध्ये कुठेतरी चाकू खूपचून हत्या करण्यात आली मुकुंद मधील हत्याकांड अशा पद्धतीचे शब्द वापरले जातात तर हा हत्याकांड नसून कुठेतरी एका मित्राकडूनच एका मित्राच जीव गेलाय न कळत हा जीव गेलाय अशी प्राथमिक माहिती आपल्या हाती लागली आहे आता पुढे काय घडणार सर्वांचं लक्ष लागलं आहे आपण पाहतोय की याच ठिकाणी ती घटना घडली होती आणि हा कोणताही जाणून बुजून झालेला मर्डर नाही आहे अशी प्राथमिक माहिती या ठिकाणी नागरिकांकडून आपल्याला मिळत आहे